नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
All India न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. एका दिवसाची शाळा शिकूया, पुन्हा लहान होऊया. दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी अथर्व मंगल कार्यालय, शिंगणापूर, गुप्तलिंगाच्या बाजूला, वेळ नऊ ते पाच, महालक्ष्मी विद्यालय मोही हायस्कूलचे दोन हजार सालीच्या बॅचचे जुन्या मित्रांचे अनौपचारिक स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. एकत्र बसून खाणे, हातावर खाल्लेल्या छड्या, मैदानावर खेळलेले खेळ, खो खो, कबड्डी, इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा, निकालाची भीती, मन सुन्न करणारा शेवटचा दिवस. आता उरलेत फक्त त्या आठवणी. त्या पुन्हा दिनांक बावीस जून रोजी सकाळी नऊ वाजता. चला तर मग आता पुन्हा त्या गोड आठवणी ताज्या करूया. गप्पांत पुन्हा रंगून जाऊया, पुन्हा लहान होऊया. पंचवीस वर्षाच्या आठवणीतील मुख्याध्यापक आणि शिकवणारे शिक्षक, गुरु यांचा भव्य सत्कार अथर्व मंगल कार्यालय, गुप्तलिंग येथे. निवेदक महालक्ष्मी विद्यालय मोही हायस्कूल. कार्यक्रमाचे मुख्य नियोजक रमेश डुबल, सतीश जगदाळे, इतर कृष्णा शिंदे. मोठ्या थाटात पंचवीस वर्षाच्या काळातील सत्कार समारंभ मुख्याध्यापक व सर यांचा, तसेच बातमीदार मुख्य संपादक नझीर मुलानी, नझीर मुलानी चॅनल Mulani ऑल इंडिया न्यूजतर्फे प्रकाशित करण्यात आली होती. आणि आता दिनांक बावीस जूनला या कार्यक्रमाच्या बातमीमध्ये स्वतः नझीर मुलानी ऑल इंडिया रिपोर्टर उपस्थित राहून ऑल इंडिया न्यूज आणि वर्तमानपत्र नॅशनल न्यूजपेपर जुल्म से जंग दिल्ली येथून प्रकाशित करण्यात येणार आहे. तरी पंचवीस वर्षाच्या म्हणजे दोन हजार साली इयत्ता दहावी शिकत असणारे विद्यार्थी एकत्रित होऊन जगात पहिलाच विक्रम होणार आहे. तर चला कार्यक्रमाची शोभा वाढवूया, या पंचवीस वर्षाच्या आठवणी ताज्या करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.